अकोला जिल्ह्यात पहिल्यांदाच रंगीबेरंगी फुलगोबीची लागवड करण्यात आली आहे. बीएससीचं शिक्षण घेतलेल्या 26 वर्षीय तरुणाने हा प्रयोग केलाय. यात पिवळा, पांढरा, हिरवा, गुलाबी, केशरी अशा विविध 8 रंगांच्या फुलकोबीची लागवड करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील माळेगाव बाजार येथील अंकित उत्तम म्हसाळ असे या कोबी उत्पादक शेतकऱ्याचे नाव आहे. अंकित आणि त्याचे वडील उत्तम म्हसाळ यांनी 3 एकरात विविध रंगांच्या फुलकोबीची लागवड केली, तर त्यांना एकरी मागे 1 लाख रुपयांपर्यंत लागवड खर्च लागला असून त्यातून म्हसाळ यांनी एकरी मागे 3 लाख रुपये उत्पन्न घेतले, तर अवघे 3 महिन्यात 3 एकरातून 9 लाखांचे उत्पन्न घेतले. विशेष म्हणजे या रंगीबेरंगी फुलकोबीचे सेवन करण्याचे अनेक फायदे असल्याचेही सांगितले. पांढरी फुलकोबी, केशरी फुलकोबी, जांभळी फुलकोबी, ब्रोकोली, हिरवी फुलकोबी, लाल पत्ताकोबी, हिरवी पत्ताकोबी आणि लेट्यूसचा यात समावेश आहे. ब्रोकोलीला 100 ते 150 किलोप्रमाणे बाजारात भाव मिळत आहे, तर केशरी आणि गुलाबी फुलकोबीला 100 ते 120 किलोप्रमाणे भाव मिळत आहे.
माझ्याकडे सर 8 एकर शेती आहे. त्यांच्यामधून मी 3 एकर गोबीची लागवड केलेली आहे. त्यांना 1 लाख रुपयापर्यंत खर्च येतो एका एकरावरती आणि त्यांच्यापासून 3 लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळते. तर 1 लाख वजा करता आपल्याला 2 लाख रुपये याच्यामधून बेनिफिट राहते. आणि याच्यामध्ये विविध प्रकारची गोबीची लागवड केलेली आहे कलरमध्ये समजा, आणि त्यांना मागणी पण भरपूर आहे. थोडे विटॅमिन, न्यूट्रिशन हे जे मिळतं हे साध्या गोबीतून याच्यामधून थोडं 2 पट 3 पट जास्त मिळतो. त्याच्यापासून समजा आपली हे लोकांची भरपूर मागणी आहे यांना.